नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीच्या इतिहासातील स्वातंत्र्य चळवळीच्या युगास प्रारंभ या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. या स्वाध्यायातील पहिल्या प्रश्नातील पहिला उपप्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. यातील पहिलं विधान आहे, भारत सेवक समाजाची स्थापना टिंबटिंब यांनी केली. पर्याय आहेत गणेश वासुदेव जोशी, भाऊदाजी लाड, मगो रानडे आणि गोपाळकृष्ण गोखले. यातील योग्य पर्याय आहे गोपाळकृष्ण गोखले. दुसरं विधान आहे, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन टिंबटिंब येथे भरवण्यात आले. पर्याय आहेत पुणे, मुंबई, कोलकाता आणि लखनौ. यातील योग्य पर्याय आहे मुंबई. तिसरं विधान आहे, गीता रहस्य हा ग्रंथ टिंबटिंब यांनी लिहिला. पर्याय आहेत लोकमान्य टिळक, दादाभाई नौरोजी, लाला लजपत राय आणि बिपिनचंद्र पाल. यातील योग्य पर्याय आहे लोकमान्य टिळक. पहिल्या प्रश्नातील दुसरा उपप्रश्न आहे, नावे लिहा. त्यातील पहिली नावं लिहायची आहेत मवाळ नेत्यांची, ती आहेत गोपाळकृष्ण गोखले, फिरोजशहा मेहता, सुरेंद्रनाथ बॅनर्जी. दुसरी नावे लिहायची आहेत जहाल नेत्यांची, ती आहेत लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक आणि बिपिनचंद्र पाल. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यातील पहिलं विधान आहे, स्वातंत्र्य लढ्यात भारतीयांची अस्मिता जागृत झाली. उत्तर, कोलकाता येथील ब्रिटिशांनी स्थापन केलेल्या एशियाटिक सोसायटीच्या माध्यमातून अनेक भारतीय व पाश्चिमात्य विद्वानांनी भारतीय संस्कृतीचा अभ्यास सुरू केला. संस्कृत, फारसी आणि अन्य भारतीय भाषांमधील हस्तलिखिते तपासून त्यावरील संशोधने प्रसिद्ध केली. डॉक्टर भाऊ दाजी लाड, डॉक्टर रा. गो. भांडारकर अशा काही भारतीय विद्वानांनी प्राचीन भारतीय संस्कृतीचा सखोल अभ्यास केला. आपल्याला प्राचीन समृद्ध वारसा लाभला आहे हे समजल्याने भारतीयांची अस्मिता जागृत झाली. यातील दुसरं विधान आहे, भारतीय राष्ट्रीय सभेत दोन गट तयार झाले. उत्तर, राजकीयदृष्ट्या जागृत असलेले भारतातील सर्व नेते जात, धर्म, भाषा, प्रांत सर्व भेद बाजूला सारून राष्ट्रीय सभेच्या व्यासपीठावर एकत्र येत होते. राष्ट्रीय सभेची उद्दिष्टे व सनदशीर मार्गांनी चळवळ पुढे नेण्यावर त्यांचे एकमत असले तरीही कार्यपद्धतीबाबत त्यांच्यात मतभेद होते. राजकीय चळवळीतील या मतभेदांवरून शांततेच्या सनदशीर मार्गांचा पुरस्कार करणारे मवाळ व स्वातंत्र्यासाठी अधिक तीव्र संघर्ष केला पाहिजे असे मानणारे जहाल असे दोन गट राष्ट्रीय सभेत पडले.
यातील तिसरं विधान आहे, लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी करायचे ठरवले. उत्तर, हिंदू मुस्लिम समाजात दुहीचे बीज पेरून फोडा आणि राज्य करा या नीतीचा अवलंब करायचे ब्रिटिशांनी ठरवले. फाळणीमुळे हिंदू मुस्लिमात फूट पाडून स्वतंत्रता चळवळ दुर्बल करणे हा छुपा हेतू होता. बंगाल हा एक मोठा प्रांत होता. या प्रांताचा कारभार करणे प्रशासकीयदृष्ट्या अवघड असल्याचे कारण पुढे करून लॉर्ड कर्झन याने 1905मध्ये बंगाल प्रांताची फाळणी जाहीर केली. स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, टिपा लिहा. यातील पहिला मुद्दा आहे, राष्ट्रीय सभेची उद्दिष्टे. उत्तर, भारताच्या निरनिराळ्या भागातील लोकांना धर्म, वंश, जात, भाषा, भौगोलिक प्रदेश असे भेद विसरून एका व्यासपीठावर आणणे, परस्परांच्या समस्या जाणून घेऊन विचारविमर्श करणे, लोकांमध्ये ऐक्यभावना वृद्धिंगत करणे, राष्ट्राच्या उन्नतीसाठी प्रयत्न करणे ही राष्ट्रीय सभेची उद्दिष्टे होती. यातील दुसरा मुद्दा आहे वंगभंग चळवळ. फोडा आणि राज्य करा या नीतीचा वापर करून हिंदू मुस्लिमांमध्ये फूट पाडण्यासाठी लॉर्ड कर्झनने 1905 साली बंगालची फाळणी जाहीर केली. परंतु ब्रिटिशांचा हा मनसुबा लक्षात आल्याने भारतात फाळणीविरोधात जनमत जागृत झाले. भारतभर निषेध सभांद्वारे सरकारचा निषेध केला गेला. वंदे मातरम हे गीत सर्वत्र गायले जाऊ लागले. ऐक्याचे प्रतीक म्हणून रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेण्यात आला. सरकारी शाळा, महाविद्यालयांवर बहिष्कार टाकून मोठ्या संख्येने विद्यार्थी या चळवळीत सामील झाले. वंगभंग आंदोलनाचे नेतृत्व सुरेंद्रनाथ बॅनर्जी, आनंदमोहन बोस, रवींद्रनाथ टागोर इत्यादींनी केले. वंगभंग चळवळीने भारतीय राष्ट्रीय सभेची व्याप्ती वाढली, ती एक राष्ट्रीय चळवळ बनली. असंतोषाची तीव्रता पाहून 1911 साली ब्रिटिशांनी बंगालची फाळणी रद्द केली. टिपा लिहामधील तिसरा मुद्दा आहे राष्ट्रीय सभेची चतुसूत्री. उत्तर, स्वराज्य, स्वदेशी, राष्ट्रीय शिक्षण व बहिष्कार ही चतुसूत्री राष्ट्रीय सभेने एकमताने स्वीकारली. स्वदेशी चळवळीमुळे आपण स्वयंपूर्ण व स्वावलंबी होऊ. स्वदेशीच्या मार्गाने जाण्यासाठी आपल्याला देशातील भांडवल, साधनसामग्री, मनुष्यबळ आणि अन्य सर्व शक्ती आपल्याला एकत्रित कराव्या लागतील आणि यातूनच आपल्या देशाचे हित साधता येईल. परदेशी वस्तू व मालावर बहिष्कार ही पहिली पायरी, तर परदेशी राजवटीवर बहिष्कार ही पुढची पायरी असे ठरले. बहिष्कारामुळे ब्रिटिश साम्राज्याच्या मुळावरच घाव घालता येईल असे नेत्यांचे मत होते. स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, राष्ट्रीय सभेच्या स्थापनेची पार्श्वभूमी पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा.
उत्तर, त्यातला पहिला मुद्दा आहे प्रशासकीय केंद्रीकरण. देशभर समान कायदे तसेच रेल्वे, रस्ते, डाक सुविधा यामुळे भारतातील लोकांचा परस्परांशी संवाद वाढला आणि त्यांच्यात एक राष्ट्रीयत्वाची भावना वाढीस लागली. दुसरा मुद्दा आहे आर्थिक शोषण. भारताची संपत्ती इंग्लंडकडे जात होती. सक्तीने नगदी पिके घ्यावी लागणे, शेतसाऱ्याचे ओझे, दुष्काळ यामुळे भारतीय शेतीचा कणा मोडला. पारंपरिक उद्योगधंद्यांच्या ऱ्हासामुळे बेकारी वाढली. तसेच कामगारांचे शोषण आणि नवनवीन जाचक कर लादल्याने भारतीयांच्या मनात असंतोष खदखदत होता. तिसरा मुद्दा आहे पाश्चात्य शिक्षण. पाश्चात्य शिक्षणाच्या प्रसारामुळे न्याय, स्वातंत्र्य, समता, लोकशाही अशा नव्या कल्पनांची भारतीयांना ओळख झाली. बुद्धिनिष्ठा, विज्ञाननिष्ठा, मानवता, राष्ट्रवाद अशी मूल्ये भारतीयांनी आत्मसात केली. त्यामुळे आपल्या देशाचा कारभार करण्यासाठी आपण सक्षम असून या मूल्यांच्या आधारावर आपल्या देशाची उन्नती साधावी अशी भावना रुजू लागली. चौथा मुद्दा आहे भारताच्या प्राचीन इतिहासाचा अभ्यास. अनेक भारतीय व पाश्चिमात्य विद्वानांनी भारतीय संस्कृतीचा अभ्यास सुरू केला. संस्कृत, फारसी आणि अन्य भारतीय भाषांमधील हस्तलिखिते तपासून त्यावरील संशोधने प्रसिद्ध केली. आपल्याला प्राचीन समृद्ध वारसा लाभला आहे हे समजल्याने भारतीयांची अस्मिता जागृत झाली. यातील शेवटचा मुद्दा आहे वृत्तपत्रांचे कार्य. याच काळात इंग्रजी व प्रादेशिक भाषांमधून वृत्तपत्रे व नियतकालिके प्रसिद्ध होऊ लागली. या वृत्तपत्रांमधून राजकीय व सामाजिक जागृती होऊ लागली. दर्पण, प्रभाकर, हिंदू, अमृत बझार पत्रिका, केसरी, मराठा अशा वृत्तपत्रातून सरकारच्या धोरणावर टीका होऊ लागली. या स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. यातील पहिला उपक्रम आहे राष्ट्रीय सभेच्या सुरुवातीच्या काळातील नेत्यांविषयी अधिक माहिती आंतरजालाच्या म्हणजेच इंटरनेटच्या साहाय्याने मिळवा. विद्यार्थी मित्रांनो, व्योमेशचंद्र बॅनर्जी, फिरोजशहा मेहता, सुरेंद्रनाथ बॅनर्जी, लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक व बिपिनचंद्र पाल ही त्यापैकी काही नावे आहेत. गुगलमध्ये त्यांची नावे टाकून विकिपीडियावरून त्यांची माहिती मिळवा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण स्वातंत्र्य चळवळीच्या युगास प्रारंभ या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.